यांच्या दालनामध्ये भोरच्या एम I D सीच्या संदर्भातला प्रश्न त्या ठिकाणी मार्गी निघाला. त्या ठिकाणी असणारे उपजिल्हाधिकारी यांनी आदेश केले स्थानिक तहसीलदारांना आणि त्या संदर्भात त्या गावामध्ये जिथं एम I D C होणार आहे तिथे मिटिंग झाली. साठ टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी त्या ठिकाणी विरोध दर्शवला. मग आज मला सांगा, त्या गावचा लोकप्रतिनिधी कोण आहे, त्या गावचं प्रतिनिधित्व कोण करतंय आणि त्या गावचं स्वतःला नेता म्हणून घेणारे जिल्हा परिषदेमध्ये पवार साहेबांच्या आशीर्वादाने उपाध्यक्ष पदाचं त्या ठिकाणी पद भोगलं. अरे राजकारणात आले तेव्हा मोटरसायकल नव्हती यांच्याकडं. आज आपल्याला माहिती आहे पन्नास पन्नास लाखाच्या गाड्या कुठनी पैसे आणले, कुठल्या रोजगार हमीच्या कामावर जॉब कार्ड काढलं होतं यांनी.
हॅलो,
याचा विचार तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी केला पाहिजे. आज या ठिकाणी नीरा नदीमधून नीरा देवघरचं पाणी चाललंय, भाटघर धरण जवळपास मोकळं केलंय, हे पाणी कुठे चाललंय? मग त्या पाण्याच्या प्रश्नावर ही मंडळी भूमिका मांडताना का आपल्याला पाहायला मिळत नाहीत? त्याचा विचार सुद्धा तुम्ही आम्ही मंडळींनी या ठिकाणी केला पाहिजे. म्हणून मला आपणा सर्वांना सांगायचंय, आपणा सर्वांना मला या ठिकाणी सांगायचंय, नसरापूरच्या सभेमध्ये परवा राष्ट्रवादीचे काही नेते मंडळी बोलले, या तालुक्यामध्ये घराणेशाहीच्या राजकारणाला जास्त पद्धतीनं वाव दिला जातो. मग आता पालकमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नी इथं उमेदवार आहेत, मग ही काय सत्यनारायणाची पूजा आहे का? ही काय सत्यनारायणाची पूजा आहे का नवरा बायकोनी बसायचं? हा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. एक उत्कृष्ट वक्ता, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सुप्रियाताईंची या ठिकाणी या देशामध्ये ओळख आहे. पहिल्या दहा खासदारामध्ये या देशामध्ये ओळख आहे. असा अभ्यासू खासदार आपल्याला पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवायचा आहे आणि तो तुम्हा आम्हा सर्वांच्या प्रयत्नातून पाठवायचा आहे. आज आपण पाहिलं समोरचा उमेदवार फक्त आम्ही यांचे यांच्या पत्नी आहोत म्हणून मतं मागतायत. कोणता मुद्दा यांच्याकडे आहे? आता बऱ्याचशा गोष्टी आहेत, बरीचशी मंडळी बोलणार आहेत, मला आपल्याला एवढंच सांगायचं, ज्यांना लिहून दिलेलं भाषण सुद्धा व्यवस्थित वाचता येत नाही असा म्हण असा खासदार आपण पाठवून जमणार आहे का?
विठ्ठल,
म्हणून मला आपणा सर्वांना एवढंच सांगायचंय, आपण सर्व शेतकरी आहोत. छत्रपतींची ही भूमी आहे जिथं स्वराज्याची शपथ छत्रपतींनी घेतली त्या मातीतले आपण माणसं आहोत. शिर दिल पण धर्म देणार नाही असे आपण स्वाभिमानी आणि निष्ठावंत मावळे आहोत. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, उद्याच्या सात तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये ताईंच्या विजयी मतदानामध्ये भोर, वेल्हा आणि मुळशीचं मताधिक्य हे असणाऱ्या सर्व मतदारसंघापेक्षा जास्तीचं असलं पाहिजे, एवढंच आवाहन या निमित्ताने करतो. आम्हाला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण आतुर आहात ते देशाचे नेते साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी भोर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष रवींद्रजी बांदल आणि भोर शहराचे अध्यक्ष विठ्ठलजी शिंदे, त्याचबरोबर शिवसेना तालुका अध्यक्ष माऊली साहेब शिंदे, शैलेशदादा सोनवणे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आपल्याला विनंती करतो की आपण साहेबांचा सन्मान करायचा आहे. कार्याध्यक्ष संदीपजी नांगरे साहेब, आपल्याला विनंती आपण साहेबांचा सन्मान करायचा आहे. यानंतर सर्वांनी एक जोरदार घोषणा द्यायची आहे. अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा. धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हायचंय. यानंतर आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले माजी पशुसंवर्धन मंत्री सुनीलजी केदार साहेब झाले का? या ठिकाणी या ठिकाणी सुनीलजी केदार साहेब माजी मंत्री यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आपल्या भोर राजगड मुळशीचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्रामदादा थोपटे हे सुनीलजी केदार साहेब यांचा सन्मान करत आहेत. तो यानंतर यानंतर डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आपलाही सन्मान होतोय. मी शिवसेना तालुका प्रमुख हनुमंत कंक साहेब, त्याचबरोबर सतीशजी चव्हाण साहेब आपल्या दोघांना विनंती करतो की आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सन्मान करायचा आहे. ज्यांचे सन्मान करून झाले असेल त्यांनी साईडला आलं तरी चालेल. आपल्याला सन्मान तिथं सर्वांना विनंती आहे, आपल्याला सभा वेळेत सुरू करायची आहे. चालेल. या ठिकाणी भोर शहर आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. रवींद्रजी बांदल साहेब, विठ्ठलजी शिंदे, सर्व टीम या ठिकाणी साहेबांचा सन्मान करतायत.
यानंतर हो नाना पटोले नाही ना आले अजून. यानंतर आपल्या हो आमदारांचं पण घ्यायचं आहे ना. यानंतर आपल्या भोर राजगड मुळशीचे कार्यसम्राट आमदार मान्य संग्रामदादा थोपटे यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी संदीप बापू नांगरे त्याचबरोबर विठ्ठलजी शिंदे आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, आपण संग्रामदादांचा सन्मान करायचा आहे. शेवटचा सन्मान अरे यांचं राहिलं ना. या ठिकाणी माजी गृहमंत्री माननीय अनिलजी देशमुख साहेब आपणही आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी पोपटरावजी सुके साहेब त्याचबरोबर शिवनाना कोंडे आपल्या दोघांना विनंती करतो, आपण डॉक्टर अमोल देशमुख साहेबांचा सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर माजी खासदार विदुराजी उर्फ नानासाहेब नवले आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी आदित्यजी बोरगे आणि अनिल नाना सावले आपल्या दोघांना विनंती करतो, आपण विदुराजी नवले यांचा सन्मान करायचा आहे. जावा जावा. अहो काय प्रत्येक जण येऊन सांगतोय राव. या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले माजी खासदार ज्येष्ठ नेते मान्य अशोकरावजी मोहोळांना आपलंही या ठिकाणी आगमन झाले, आपलाही सन्मान भोर तालुका महाविकास आघाडीच्या वतीने होतोय. मोहोळांचा होतोय, त्यानंतर बापूंचा घेतो. अशोकरावजी मोहोळ साहेबांचा सन्मान करण्यासाठी मी युवक काँग्रेस अध्यक्ष नितीनजी दामगुडे त्याचबरोबर भोर शहर युवक अध्यक्ष पार्थ रावळ आपल्या दोघांना विनंती करतो, आपण अशोकरावजी मोहोळ साहेबांचा सन्मान करायचा आहे. मला वाटतं स्टेजवरच्या मान्यवरांनी गर्दी कमी केली तर बरं होईल. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार च्या जिल्हाध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे आपलाही सन्मान येत होते. बापूंचा सन्मान करण्यासाठी मी महेशजी टापरे त्याचबरोबर गणेशांना बागल आपल्या दोघांना विनंती करतो, आपण जगन्नाथ बापू शेवाळे यांचा सन्मान करायचा आहे. बोला बोला बोला. या ठिकाणी भोर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष रवींद्रजी बांदल साहेब आपल्याला विनंती, आपण आपल्या थोडक्यामध्ये प्रास्ताविक व्यक्त करावं.
आज बारामती लोकसभा या निवडणुकीच्या निमित्ताने खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या देशाचे नेते माननीय पवार साहेब तसेच प्रदेश प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य नाना पटोले, अनिलजी देशमुख, माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख, माजी मंत्री सुनील केदारी, तसेच शिरूर मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे साहेब, अ- अमोल कोल्हे साहेब ते झालं. या ठिकाणी भोरला मुळशीचे नेते आमदार संग्रामदादा थोपटे, आमचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब शेवाळे, माजी खासदार नाना नवले, माजी खासदार आमदार अशोकअण्णा मोहोळ, या ठिकाणचे अध्यक्ष शै.